मंडळी नमस्कार. Man Maharashtracha न्यूज नेटवर्कमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, शेतकऱ्यांचा सखा असलेल्या सर्जा राजाचा आदरभाव व्यक्त करणारा बेंदूर सण माण तालुक्यातील महाबळेश्वरवाडी, वरकुटे मलवडी आणि परिसरात पारंपरिक आणि उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. या निमित्तानं बैलांच्या सजावटीबरोबर डीजेसह सर्जा राजाची मिरवणूक बघायला आलेल्या ग्रामस्थांच्या करमणुकीसाठी डीजेच्या तालावर नृत्यांगना थिरकल्यानं यंदाच्या सणाला विशेष आकर्षण लाभलं. सुमारे 20-22 वर्षानंतर मे महिन्यांच्या अखेरीस आणि जूनच्या सुरुवातीला मानपूर्व भागात समाधानकारक पाऊस झाल्यानं परिसरातील बंधारे, तलाव, विहिरी, ओढे, नदी, नाले भरून वाहिले. यामुळे आनंदित झालेला दाजीराम पुकळे, पोपट पुकळे, जितेंद्र लोखंडे, विठ्ठल लोखंडे, मोहन खांडेकर, संभाजी मंडले, सुनील चव्हाण आदी शेतकऱ्यांसह संपूर्ण कार्यक्रमासाठी मदत केलेला ग्रामपंचायत सदस्य चेतन बनसोडे, रमेश लोखंडे, संजय लोखंडे आणि संजय तुकाराम लोखंडे या मित्रपरिवारानं बैलांप्रती प्रेम, आदरभाव, सद्भावना जपत ट्रॅक्टरसह गावच्या मुख्य रस्त्यावरून वाजत गाजत मोठ्या थाटामाटात मिरवणूक काढली. 20 ते 25 वर्षाच्या कालखंडानंतर बेंदूर सणानिमित्त बैलांसमोर नाच गाण्याच्या आठवणी ताज्या झाल्या. डॉल्बीसह सूर सनई डफाच्या तालावर नृत्यांगनांनी सर्जा राजाची मिरवणूक बहारदार ठरवली. यावेळी आनंदाच्या भरात नृत्यांगनांसोबत येथील तरुणाईही थिरकली. हलगीसह धुमधडाम वाजणाऱ्या फटाक्यांच्या आतषबाजीत सजवलेल्या बैलांची मिरवणूक थाटामाटात पार पडली. शेतकऱ्यांचा सोबती असलेल्या बैलांबाबत कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेतकऱ्यांनी बेंदूर सण यंदा जोमात साजरा केला. सकाळपासून गाय बैलांना न्हाऊ घालणं, शिंगांना रंगरंगोटी, अंगावर झूल घालून ग्रामस्थांनी घरोघरी विकत आणलेल्या मातीच्या बैलांची सुद्धा परंपरेनुसार मनोभावे पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य अर्पित केला. यावेळी बैलांसह दावणीला असणाऱ्या इतरही जनावरांना साज शृंगार केला होता. शिंगांना रंग देऊन चिकटवलेल्या बेगड्यांसह झूल घालून डोक्याला बाशिंग, डोळ्यात सुरमा, काजळ आणि गळ्यात घुंगराच्या माळा घातल्या होत्या. नवीन वेसन, म्होरकी, कंडा बैलांना घालून अंगावर रंगीबेरंगी ठसे उमटवलेले होते. अशा प्रकारे सजवलेल्या बैलांची मनोभावे पूजा करून ढोल ताशांच्या गजरात महाबळेश्वर वाडीसह वरकुटे मलवडीत मिरवणूक काढली. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. धन्यवाद.
Man Maharashtracha न्यूजचा संपादक सिद्धार्थ सरतापे सर. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका.